नमस्कार, आज मी तांदळाची खीर बनवणार आहे, तेही ताज्या दुधापासून. इथे मी गाईचं ताजं दूध घेतलेलं आहे एक लिटर. त्याआधी मी तांदूळ अर्धा वाटी एवढं पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे अर्धा तासासाठी. हे एक लिटर जे गाईचं दूध आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे मी ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतले, सफरचंदाचे काप करून घेतले. दूध गरम झाल्यानंतर परत एकदा बारीक गॅसवरती हा टोप ठेवलेला आहे. याच्यामध्ये मी साखर, तूप, ड्रायफ्रूट्स आणि सफरचंदाचे बारीक केलेले काप ॲड केलेले आहेत. आणि जे तांदूळ आपण अर्ध्यासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ते मिक्सरला जाडसर असा बारीक करून घेतलेला आहे आणि ते सुद्धा याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता इथे तांदूळ शिजत आहे तोपर्यंत त्याला उकळी येऊन द्यायचा आहे. मग आपली खीर तयार झाली. तर इथे मी सफरचंदाचा छानसा असा फ्लेवर दिलेला आहे. खूप छान लागते चवीला ही खीर. आणि याच्यात जर अजून आपण जे ड्रायफ्रूट्स ॲड करतोय ते जर तुपामध्ये भाजून ॲड केले तर अजून छान चव येते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.